नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे पुसद बैल बाजारमधून जोड्या आलेल्या आहे. तर प्रफुल्ल भाऊ पवार, राहणार सेवादास नगर यांची जोडी आहे. कामाला सुरू आहे गोरे, धामण्या रंगामध्ये. जोडी किंमत सांगितली जाताना पंच्याऐंशी हजार रुपये. मोबाईल नंबर दिला आहे त्र्याण्णव झिरो सात एकोणऐंशी त्र्याहत्तर पंचेचाळीस. त्याच्यानंतर दुसरी जोडी आपल्याकडे आलेली आहे. मोठी जोडी आहे, कामाची गॅरंटी दिलेली आहे. या जोडीची किंमतसुद्धा पंच्याऐंशी हजार रुपये आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. मोबाईल नंबर आहे ब्याण्णव सव्वीस चोवीस त्र्याहत्तर ब्याऐंशी. या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
हा.
ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.